घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हम तुम्हारे साथ हैं.
Solapur Loksabha मतदारसंघातील भाजपा व महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute यांच्या प्रचारासाठी औराद येथे महायुतीची जाहीर सभा पार पडली. यावेळी व्यासपीठावर माजी सहकार मंत्री आणि आमदार सुभाष देशमुख, दक्षिण सोलापूर विधानसभेचे निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, मळसिद्ध मुगळे, यतीन शहा, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, प्राध्यापक विजयकुमार बिराजदार, भाजपचे तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, अण्णप्पा बाराचारे, आप्पासाहेब पाटील, भाजपा महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्ष अंबिका पाटील, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष आप्पासाहेब मोटे, गौरीशंकर मेडगुदले, भाजपा युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अमोल गायकवाड आदी उपस्थित होते. आमदार Ram Satpute म्हणाले, हिंदूंना सन्मान देणाऱ्या आणि हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्यांमधील ही निवडणूक आहे. देशाचा वेगाने विकास करण्याची धमक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आहे. याची प्रचिती गेल्या 10 वर्षात देशवासियांना आली आहे. त्यामुळे संपूर्ण भारतभरातील नागरिक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तर आमदार सुभाष देशमुख यांनी बोलताना होनमुर्गी गावातील 100% मतदान काँग्रेसला होणार असल्याचं काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलंय. होनमुर्गी गावातील मतदार भाजपसोबत आहेत, त्यामुळे होनमुर्गी गावातील 100% मतदान काँग्रेसने घेऊन दाखवावं, मी आमदारकीचा राजीनामा देईन असं आवाहन दिलंय.
हम तुम्हारे साथ हैं.